नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्टट्यूबबेबीच्या पेशंट्समध्ये जर पीसीओडी किंवा पीसीओएस असेल तर त्याचं वर्गीकरण आम्ही नेमकं कसं करतो आणि कुठल्या पेशंटला कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट लागेल हे कोणत्या गोष्टींवर अवलंबून असतं. आता पीसीओडी किंवा पीसीओएस म्हणलं की आपल्याला माहिती आहे की गेल्या दशकामध्ये भारतभरामध्ये जो साधारण वीसच टक्के पीसीओडीचा आकडा होता तो वाढून अगदी साठ टक्के पेशंटना आजकाल पीसीओडी आपल्याला दिसतं. पीसीओडी म्हणजे नुसतंच बाळ न होणं असं नसून स्थूलता, अंगावरचं लव वाढतं, डोक्यावरचे केस जातात आणि पाळीच्या अनियमितपणामध्ये खूप जास्त प्रमाणात पेशंटला दिसतं. आता हे जे पीसीओडी पेशंट्स आहेत यांचं वर्गीकरण कसं करतात तर सौम्य, मॉडरेट आणि तीव्र असे पीसीओडीचं वर्गीकरण केलं जातं. जेव्हा माझ्याकडे पेशंट येते की डॉक्टर आम्हाला बाळ होत नाही आणि पीसीओडीचं रोगनिदान झालेलं आहे आणि त्याची ट्रीटमेंट सुरू आहे, त्यावेळेला आम्ही सगळ्यात पहिली गोष्ट काही रक्ताचे तपास आणि सोनोग्राफिकली आपण बीजांडांचं प्रमाण, ज्याला आपण एएफसी स्कॅन असं म्हणतो, आणि त्याप्रमाणे आपण पीसीओडी जर सौम्य असेल तर साधी ट्रीटमेंट म्हणजे गोळ्या देऊन अंड तयार करणे व शारीरिक संबंधाने प्रेग्नन्सी राहणे किंवा आययूआय सारखी बेसिक ट्रीटमेंट सुचवली जाते. जर तीव्र पीसीओडी असेल किंवा पाळी येतच नसेल, म्हणजे गोळीशिवाय पाळी नाही, अशा सुद्धा काही स्त्रिया असतात किंवा वर्षानुवर्ष पाळी न येणारे पेशंट सुद्धा असतात, किंवा अंगावरचं लव प्रमाणाबाहेर वाढलेलं आहे, स्थूलता प्रमाणाबाहेर वाढलेली आहे आणि गर्भाशयाच्या पिशवीच्या बाजूला अंडकोशांमध्ये जे स्त्री बीज आहेत त्यांचे प्रमाण जर पंधरापेक्षा जास्त झाली असतील तर मात्र अशा पेशंटमध्ये आम्ही वेळ काढत नाही आणि अशा पेशंटला आपण टेस्टट्यूबबेबी सुचवतो. त्यामुळे तुम्हाला जर पीसीओडी असेल, बाळासाठी प्रयत्न करत असाल आणि बाळ राहत नसेल तर बेस्ट ऑप्शन हा असेल की तुम्ही वंध्यत्व तज्ज्ञांना जाऊन भेटा. तुमचे रक्ताचे, सोनोग्राफीचे तपास करून तुम्ही सौम्य पीसीओडी आहात का तीव्र आहात ते बघून डॉक्टर तुम्हाला योग्य ते उपचार जरूर सुचवतील. धन्यवाद.